पूर्ण माहितीबद्दल. आणि यानंतर जाणार आहोत सोलापूरमध्ये. सुवर्णा, सोलापूरमध्ये prakash ambedkar यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान दिल्यानंतर हे मतदान जे आहे ते भाजपला जात असल्याचा गंभीर आरोप.
सोलापुरामध्ये काही केंद्रांवरती EVM machine बंद आहेत. काही ठिकाणी सुरू झाली, पण काही ठिकाणी दोनदा तीनदा मशीन बदलूनही ती मशीन्स बंद आहेत. आणि काही तक्रारी या एका चिन्हावरती बटन दाबलं तर भलत्याच चिन्हाला मत जाते असंही आहेत. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar sir आहेत. सर, काय स्वरूपाच्या तक्रारी कुठे कुठून आलेल्या आहेत?
म्हणजे दक्षिण सोलापूरमधलं कुंभारी आणि अक्कलकोट येथील चिंचोली आणि त्याचबरोबर 227 नई जिंदगी कोमटी नाका असं जे आहे, या मतदान केंद्रावरती ज्या EVM आणल्या होत्या त्या EVMमधलं कुठलंही बटन दाबा तर ते कमलावरती जातं. कलेक्टरकडे कंप्लेंट केल्यानंतर त्या मशीन्स त्यांनी सील केलेल्या आहेत आणि रिप्लेस केलेल्या आहेत.
ओके
त्याच्यामुळे त्या मॅलफंक्शनिंग आहेत की सिस्टमॅटिकली त्याचं असणारं सर्किटच तसं केलेलं आहे.
ओके. पण मग आता ही जी आता मतं काही पडली असतील तर ती रद्द होणार, काय होणार?
हे माझ्या अंदाजानं नाही, ती मदत रद्द होणार आता.
आणि सर, काही ठिकाणी मशीन्स जी आहेत ती बंद पडतायत सातत्याने, तर तो जो वेळ आहे,
एकाच ठिकाणी नाही, वेळेच्या संदर्भातलं त्यांनी असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की 6च्या आतमध्ये जे कोणी मतदानाला येतील त्या सगळ्यांना मतदान आम्ही करू देणार.
ओके, परंतु जो वेळ वाया गेला तो असं वाढवून वगैरे मिळणार नाही, वाढवून.
नाही, तो वाढवला जाणार ना. म्हणजे 6च्या आतमध्ये जे मतदानाला येतील, मग रात्री 8 वाजले किंवा 10 वाजले तरी त्यांचं मतदान ते करून घेणार. पण अटच एवढीच आहे की त्यांनी 6च्या आतमध्ये त्या पोलिंग केंद्रावरती आलं पाहिजे.
पण सर काही ठिकाणी असं झालंय की सकाळपासून लोक 8-9 वाजल्यापासून आहेत. आता सोलापुरातला जो मोदीनगर परिसर आहे, आदर्श बालक मंदिर, तिथं
172 अध्यक्ष कलेक्टरना फोन केलाय, कलेक्टर स्वतःच त्या मशीनकडे बघायला गेले तसं मला त्यांनी कळवलंय.
पण तुमचं म्हणणं आहे की हा म्हणजे सॉर्ट होणारा प्रॉब्लेम आहे, फार काही हे नाही.
सॉल्ट.
पण महत्त्वाचा मुद्दा आहे हा की काही ठिकाणी नावं घेऊन सांगितलेलं आहे आंबेडकर सरांनी की या भागामध्ये मशीनवरती कुठलंही बटन दाबलं तरी ते भाजपच्या कमळालाच जाते, त्यामुळे ती मशीन सील केलेली आहे, ती मतं रद्द केली जातील असं आश्वासन त्यांना कलेक्टर दिलेलं आहे. आणि काही ठिकाणी मशीन बंद पडत आहेत, ती सुरूच होत नाहीयेत, परंतु संध्याकाळी 6पर्यंत ही मशीन सुरू केली जातील आणि 6पर्यंत जो जो केंद्रावरती येईल त्या सगळ्यांना मतदान करू दिलं जाणार. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, न्यूज 18.